नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे इडली सांबरचा दुसरा प्रकार. त्यासाठी मी ही अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. ही आता स्वच्छ धुवून तेल आणि हळद टाकून शिजवून घेते. सांबरची डाळ आपली शिजवून घोटून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकायला काय काय मसाला लागणार आहे ते आता आपण बघूया. हा मसाल्यात वाटण्यासाठी हा एक कांदा मी लांबट चिरून घेतलेला आहे. हे 10 ते 12 लसूण पाकळ्या, साधारण एक अर्धा इंच आलं, 1 टीस्पून धणे, अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून मेथ्या, 1 टीस्पून हे हरभरा डाळ घेतलेली आहे आणि 1 टीस्पून हा तांदूळ घेतलेले आहेत. आणि आमटीमध्ये ह्या सांबरमध्ये टाकायला हा गूळ आहे. ही 4 ते 5 चिंचेची बुटकं मी भिजत घातलेली आहेत. हे फोडणीसाठी आणि मसाल्यात वाटायला थोडा कढीपत्ता लागणार आहे. आणि ही फोडणीमध्ये घालायला हा एकदम बारीक चिरलेला एक टोमॅटो घेतलेला आहे. आता हा पहिल्यांदा आपण मसाला भाजून घेऊया. आता मसाला भाजण्यासाठी ठेवलेली कढई आपली गरम झालेली आहे. हे कोरडे मसाले पहिल्यांदा आपण टाकून घेऊया. जिरे, धने आणि मेथ्या. त्यामध्येच आपण ह्या 3 लवंगा आणि एक वेलदोडा टाकून घेणार आहे. बघा आता हे थोडा वेळ परतल्यानंतर आपण काढून घेऊया. आता हे हरभरा डाळ आणि तांदूळ टाकल्यानंतर त्यामध्ये अगदी एक थेंबभर तेल सोडायचं आहे आणि हे तेलावर परतून घ्यायचं आहे. बघा तेल सोडल्यामुळं पटकन कसं भाजते हे. बघा आता हे डाळ तांदूळ एक मिनिटभरातच चांगले भाजलेले आहे. हे पण मी आता ह्या मसाल्यावरच काढून घेते. आता टाकलाय मी कांदा, हे 2-3 कढीपत्त्याची पानं, त्यामध्ये आपण थोडं तेल टाकून घेऊया आणि त्यातच हे आपण आलं आणि लसूण परतून घेणार आहे. कांदा मऊ पडेपर्यंत हे आपण चांगलं असं परतून घ्यायचं आहे. बघा आता कांदा पण कसा आपला छान गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. तो पण मी त्या मसाल्यामध्येच काढून घेऊन हा मसाला चांगला फाईन पेस्ट होईपर्यंत वाटून घेते. सांबरच्या फोडणीसाठी ठेवलेली कढई आपली गरम झालेली आहे. त्यात आता आपण हे 4 चमचे तेल ओतून घेतले. हे साधारण अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली की त्यात हा छोटा अर्धा चमचा हिंग, हा कढीपत्ता, त्यानंतर हा आपण बारीक चिरलेला टोमॅटो, टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत, पूर्ण गळेपर्यंत आपण हा चांगला परतून घेणार आहे. बघा आता टोमॅटो आपला चांगला बऱ्यापैकी मऊ झालेला आहे. चांगला पूर्ण विरघळेपर्यंत आपण हा टोमॅटो तेलात भाजून घेणार आहे. त्यासाठी ही लागलीच आपण हे चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपला टोमॅटो पटकन मऊ पडतो. आता हा टोमॅटो चांगला मऊ झाल्यानंतर आपण हा वाटलेला मसाला वतून चांगला परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. मसाला आता थोडा वेळ परतल्यानंतर त्यामध्ये आता आपण हे टाकूया मिरची पूड. मी ही 1 चमचा मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. त्यात आता हा 4 चमचे चिंचेचा कोळ, आता टाकूया हा गूळ. हे अजून एक आपण 2 मिनटं परतून घेणार आहे. बघा आता ह्या मसाल्याला कसं छान तेल सुटायला लागले आणि तांदळामुळे आपल्या ह्या sambharला घट्टपणा पण चांगला येतो, त्यामुळे आपण डाळ थोडी वापरलेली आहे. आता ही शिजवून घोटलेली डाळ आपण त्यात ओतूया. sambharची कन्सिस्टन्सी बघून आपण ह्यामध्ये पाणी ओतणार आहे, कारण sambhar फार घट्ट छान नाही लागत. जवळजवळ ह्या डाळीच्या तिप्पट पाणी ओतून घ्यायचं आहे आता ह्यात. आता ह्यात आपण टाकूया ही बारीक चिरलेली कोथिंबीर. बघा हे sambhar असं बऱ्यापैकी पातळच छान लागतं. ह्यात तुम्हाला जर आवडत असतील तर शेवग्याची शेंग, ढबू मिरची, बटाटा किंवा भेंडीसुद्धा बारीक चिरून तुम्ही टाकू शकताय. बघा आता ह्या sambharला आपण चांगली उकळी आणून घेऊया. बघा आता आपल्या sambharला कशी छान उकळी आलेली आहे. आता मी हे सर्व करते. बघा हे sambhar आता आपण सर्व केलेलं आहे. बघा मैत्रिणींनो, माझा हा sambharचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.
आज आपण करणार आहे साऊथ इंडियन टाईप ओल्या खोबऱ्याची इडलीबरोबर खाल्ली जाणारी चटणी. त्यासाठी हे ओलं खोबरं त्याची साल काढून म्हणजे पाट काढून हे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत एक वाटी. त्यामध्ये टाकायला आहे अर्धा इंच आलं, 7 ते 8 लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची. मिरची कशी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ आणि साखर आणि थोडंसं खोबरं वाटून झाल्यानंतर हे अर्धी वाटी डाळे त्यामध्ये मी टाकणार आहे. हे पहिल्यांदा सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेलं आहे. पहिल्यांदा पाणी न घालता हे कोरडं असंच वाटून घेणार आहे. बघा आता हे बऱ्यापैकी बारीक वाटून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण हे आता डाळे टाकून घेऊया. डाळ्याचं पण पहिल्यांदा आपण पाणी न घालता थोडा वेळ वाटून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हवं तेवढं पाणी घालून हे चटणी आपण वाटून घेऊया. बघा आता ही चटणी आपली कशी छान वाटून झालेली आहे. ही आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता आपण ह्या चटणीला फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी आपण हा तडका पॅन ठेवलेला आहे. त्यात एक चमचाभर तेल टाकून घेतले. त्यात ही अर्धा चमचा मोहरी, छोटा अर्धा चमचा हिंग, हा कढीपत्ता आणि ही भिजवलेली उडदाची डाळ. तुम्ही जर ही कोरडी जरी वापरली तरी चालेल, पण ही आपल्या चटणीमध्ये भिजायला साधारण 2 ते 3 तास लागतात. म्हणून हे आपण साधारण 1 तास भिजवून घेऊन मग ह्या फोडणीमध्ये टाकायचे आहे. मी आता गॅस बंद केलेला, कारण फोडणी उडते आपली कढीपत्ता टाकल्यानंतर. आता हा सुरू करून घेते आणि ही फोडणी आपण चांगली परतून घेऊया आणि गरम गरम फोडणी आपण चटणीवर ओतणार आहे. मग आता डाळीचा कलर बदलेपर्यंत ही परतून घ्यायची आहे. डाळीला आपल्या सोनेरी कलर आलेला आहे. आता ही गॅस बंद करून ही फोडणी आता चटणीवर ओतूया. आता चांगलं असं मिक्स करून घ्या. बघा मैत्रिणींनो, माझी ही इडलीच्या चटणीची recipe तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.